नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर माझ्या चॅनलवरती मी अनेक असे व्हिडिओ केलेले आहेत की ज्यामध्ये मी सतत सांगत असते की महिला घर बसल्या कोणते व्यवसाय करू शकतात. खूप नाही तरी कमीत कमी आपण दहा ते पंधरा हजार रुपये महिन्याला कसे काय कमवू शकतो. तर अनेक व्हिडिओ असे आहेत की जे मी माझ्या अनुभवातूनच सांगितलेले आहेत की मी जे काही करते घर बसल्या आणि पैसे कसे काय कमवते त्याबद्दल सांगितलेले आहेत. काही व्हिडिओज जे आहेत ते माझ्या मैत्रिणी किंवा शेजारी वगैरे कोण करत असतील तर त्यातून सांगितलेले आहेत. तर प्रत्येक व्हिडिओत मी तुम्हाला जास्त करून हेच सांगत आलेली आहे की घर बसल्या महिला देखील पैसे कमवू शकतात आणि स्वतःच्या पायावर कशा काय उभ्या राहू शकतात. परंतु आजचा विषय थोडा वेगळा आहे. तर आज मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ह्या स्त्रिया ज्या आहेत त्या कधीच व्यवसाय करू शकत नाहीत. तेच आज आपल्याला बघायचे आहेत की अशा कोणत्या स्त्रिया आहेत ज्या कधीच व्यवसाय करू शकत नाहीत. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर अनेक स्त्रिया अशा आहेत की ज्या घर बसल्या व्यवसाय करतायत. तर मी पण काय करते, व्हॉट्सअपवरती स्टेटसला वगैरे ठेवते ॲडव्हर्टाईज आपली, आपण काय करतो आहे, कुठला पदार्थ विकतो आहे वगैरे, त्याचंच थोडंसं आपण स्टेटसला ठेवलं की कसं आपल्या फ्रेंड्सना किंवा आपल्या कॉन्टॅक्ट नंबर जे असतात त्यांपर्यंत पोचतं. तर असं करतात किंवा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये सांगतात, शेजारी वगैरे सांगतात, जितके ओळखीचे लोक आहेत तितके पर्यंत आपण आपण जे काही पदार्थ विकतो आहे किंवा जे काही आपण घर बसल्या व्यवसाय करतो आहे, ब्लाऊज शिवतो आहे किंवा आणखीन काय करतो ते आपण सांगतो, जेणेकरून आपल्याकडे कस्टमर आले पाहिजेत. पण काही जणांचं काय होतं, ते स्टेटस बघणं किंवा आपण सांगितलं की त्यांना असं वाटतं की अरे ही लोकं पण घर बसल्या पैसे कमवतात, मग चला आपण पण कमवूयात. मागे मागचा पुढचा कुठलाही विचार न करता ज्या स्त्रिया असं ठरवतात ना की नाही आपल्यालाही व्यवसाय करायचा तर करूया, तर कधीही तसा व्यवसाय होत नाही. व्यवसाय करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगेनच. त्या क्वालिटीज ज्यांच्यामध्ये असतील त्याच व्यक्ती किंवा त्याच महिला व्यवसाय करू शकतात. आणि फक्त महिलाच नाही, कोणीही व्यक्ती जर त्या क्वालिटी नसतील तर तुम्ही व्यवसाय करू शकत नाहीत. तर हा जर व्यवसाय तुम्ही जर विचार करत असाल ना की नाही अरे ही करते ना म्हणून मी पण करते चल, तर तुमचं कधीच व्यवसाय तो होणार नाही. ती व्यक्ती लांबपर्यंत तो व्यवसाय नेऊ शकत नाही. अगदी ओघाओघात करेल चालू अगदी दोन चार महिन्यांनी, पण तो कधीही बंद पडेल ते त्यांनाही कळणार नाही. त्यामुळे दुसरा करताय म्हणून मी पण करते, तिने ठेवलं आहे तर मी पण, हे अजिबात करू नका. तुम्हाला व्यवसाय का करायचा आहे आणि किती तुमच्या मनात त्या व्यवसायाबद्दल वेड आहे ना, ते पण महत्त्वाचं असतं. कारण ते वेड असल्याशिवाय व्यवसाय सक्सेस होत नाहीत. तर मी हाच शब्द वापरेन की वेड असणं ह्या गोष्टीसाठी तर खूप महत्त्वाचं आहे.
तर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर ह्या गोष्टी असणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिली स्त्री मी जी सांगितलेली आहे ती अशा स्त्रिया की ज्या स्त्रिया किंवा ज्या महिला, ज्या गृहिणी जो असा विचार करतात की ती करते मग मी पण करते, तिने चालू केलं तर तिने ब्लाऊज शिवते तर मी पण शिवते, तिने पार्लर चालू केलं मी पण घरी पार्लर, तर होणार नाही. मग तुमचे न नवीन नवीन प्रॉब्लेम्सच येणार. आता सपोज तुम्ही माझी मैत्रीण पण करते पार्लर घरच्या घरी तर मी पण चालू करते म्हणून कराल तर तुम्हाला त्यातनं अनेक बा प्रॉब्लेम्स येणार, त्या फेस करता येणार नाहीत. कारण ती तिला ते पॅशन, तिने ते वेड लावून घेतलं आहे स्वतःला की तिला पैसे कमवायचे आहेत, तिला घर बसल्या काहीतरी करून दाखवायचं आहे म्हणून ती करते. अगदी तिने केलं म्हणून मी करते हे जर तुम्ही करायला जाल तर तुम्हाला होणार नाही. प्रत्येक गोष्टीला फेस करणं पण गरजेचं आहे. त्यामुळे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की ते बिझनेस करण्याचं किंवा पैसे कमवण्याचं ते वेड असणं पण खूप गरजेचं आहे. तर ज्यांना हे वेड असतं ना त्या स्त्रिया किंवा ते व्यक्ती कोणीही असू देत मग ते तेच व्यवसाय करू शकतात. तर सगळ्यात प्रथम मी सांगेन की ह्या महिला करू शकत नाही ज्या दुसऱ्यांचं स्टेटस बघणं किंवा दुसऱ्यांनी केलं आहे म्हणून करणं, ह्या ज्या करून व्यवसाय करतात ना त्या लांबपर्यंत व्यवसाय कधीच करू शकत नाहीत. तर दुसऱ्या स्त्रिया आपण बघूयात की काही माहिती आहे म्हणजे स्त्रियांना कसं असतं की मिस्टर चांगले कमवत असतात, नवऱ्याला छान पगार असतो अगदी आणि व्यवस्थित पैसे नवरा घरी देत असतो, पैसेही असतात, सगळं असतं, त्याच्या पैशातनंच सगळं करत असतात, छान घर चालत असतं, हवी नको असलेली प्रत्येक गोष्ट तिला मिळत असते. पण कधीतरी काहीतरी होतं आणि पटकन कोणीतरी म्हणालं, नवरा काहीतरी बोलला किंवा भांडणं झाली, छोटी मोठी भांडणं सगळ्यांच्याच नवरा बायकोंमध्ये होत असतात, काहीतरी मग रागा रागात चल मी पण माझ्या पायावर उभी राहणार, मला पण करायचं आहे बिझनेस, मला नको यांचे पैसे, असं तसं करून ज्या सकाळी <laughs> विचार करतात ना की नाही भांडणं झाल्यावरती की नाही मला व्यवसाय करायचा, त्यांचा तो व्यवसायाचा निर्णय संध्याकाळपर्यंत कुठेच्या कुठे मावळलेला असतो. त्यामुळे अशा गोष्टी करू नका. गरज तुम्हाला ती व्यवसाय करण्याची किती गरज आहे ही बघा आणि गरज नसेल ना तरीही व्यवसाय करू शकतो. मी असं म्हणत नाही की गरज आहे म्हणूनच व्यवसाय करा, असं मी अजिबात म्हणणार नाही. गरज नसेल, भरपूर पैसाही असेल तरीही तुम्हाला करायचं तुम्ही करू शकतात. पण उगीचच चल बा मला असे म्हणाल ना मग मी आता व्यवसायच करू नको, मी आता पैसेच कमवून दाखवते, मग एखाद महिना करायचा आणि नंतर मग गप्प बसा, तसं अजिबात करू नका. त्या महिला अजिबात लांबपर्यंत व्यवसाय करू शकत नाही. जर व्यवसाय चालू केला तर तो शेवटपर्यंत म्हणजे अगदी आपण हयात असेपर्यंत तो व्यवसाय आणि पुढे आपल्यानंतरही कोण चालवत असेल चांगली गोष्ट आहे, पण असा लांबपर्यंत व्यवसाय असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून संपूर्ण फायदा आपल्याला होऊन त्यानंतर जर आपलाच व्यवसाय जर पुढे कोण चालवत असेल त्यालाही होऊ देत, अशा पद्धतीने करा. अगदी नाही चल पुढे कोणाला नाही करायचं आहे पण स्वतःलाच करायचं आहे, पण स्वतःपर्यंत पण लांबपर्यंत तुम्ही करा. अगदी एक दोन महिन्यासाठी अजिबात करू नका. त्यामुळे अशा ज्या महिला असतात की घरातले सासू सासरे काहीतरी म्हणाले आहेत किंवा जाऊबाई काहीतरी म्हणाले आहेत की तू काय घरातच बसून आहे किंवा नवरा काहीतरी म्हणाला म्हणून उगीचच आपला हां मी पण आता व्यवसाय करते, मी पण पैसे कमवते, अजिबात करू नका. काहीही लांबपर्यंत ते होणार नाही आहे. त्यामुळे अशा व्यक्ती किंवा अशा महिलांनी या व्यवसायाच्या विचारातून थोडं शांतच राहिलेलं बरं. काही स्त्री आहेत ना, त्यांना वाटत असतं सतत की नाही मला जॉब करायचा आहे किंवा मला व्यवसाय करायचा आहे, पण त्यांच्यासमोर इतके त्यांचे प्रॉब्लेम्स असतात की नाही मला सासू सासऱ्यांना सांभाळायचं आहे, मला नवऱ्याला वेळेवर जेवण द्यायचं आहे, त्याला वेळेवर नाश्ता द्यायचा आहे, मुलांचे डबे आहेत, मुलांना शाळेत सोडायचं आहे, त्यांचा अभ्यास घ्यायचा आहे, घरी सगळे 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 प्रॉब्लेम मला माहिती आहेत. आम्हीही त्यातनंच जातो आहे, त्यातनंच काम करतो आहे. आणि अशी मला वाटत नाही की कोणती स्त्री असेल की तिला ह्या जबाबदाऱ्या नाही आहेत. मला वाटतं लग्न झालं ना की मुलगी ती जबाबदाऱ्या घेऊनच त्या घरात दाखल होते की त्याला तिला तिच्यावर सगळ्या ह्या जबाबदाऱ्या असतात, तिला ह्या जबाबदाऱ्या घेऊनच जगावं लागतं. आणि कुठली स्त्री अशी आहे की तिला मुलांच्या जबाबदाऱ्या नाही आहेत? अरे सगळं आहे ना, सकाळी त्यांना शाळेत सोडायचं आहे, शाळेत सोडायचं म्हटलं तर वेळेवर उठवायचं आहे, त्यांची तयारी करायची आहे, त्यांना टिफिन द्यायचं आहे, शाळेत गे सोडून आल्यानंतर त्या प मधल्या वेळेत आपली जी काही कामं असतात ती करून घ्यायची आहे, पुन्हा शाळेतनं आल्यानंतर त्यांचं जेवण खावण सगळं आलं, त्यानंतर त्यांना अभ्यास घेणं आलं, सगळ्या सगळ्या गोष्टी करतो आपण. भले काही स्त्रिया जर म्हणत आम्ही ट्युशनला पडतो तरीसुद्धा घरात आपल्याला ॲज अ पॅरेंट्स म्हणून लक्ष द्यावं लागतं मुलांकडे. त्यामुळे मी असं म्हण ज्या पॅरेंट्स म्हणजे ज्या व्यक्ती ज्या असतात ना, अशा ज्या महिला म्हणतील किंवा आणखीन कोणी असं आपल्या प्रॉब्लेम्समध्ये अडकून असत नाही, माझ्यावर ही जबाबदारी ती जबाबदारी सगळ्यांवर असते, सगळ्या स्त्रियांवर असतात जबाबदाऱ्या. अगदी यशस्वी झालेल्या मोठ्या मोठ्या उद्योग करणाऱ्या ज्या आहेत उद्योजिका, त्यांना पण हे सगळे प्रॉब्लेम्स येऊन गेलेले आहेत. आपल्याला काय वाटतं की नाही डायरेक्ट जा, असं नसतं कधी. त्याही या सगळ्यातून गेल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनीही फेस केलेल्या आहेत, तेव्हा कुठे जाऊन त्या त्या पायरीपर्यंत पोचल्या आहेत ना. मग आपण आपले सतत प्रॉब्लेम्स आणि हे सांगून नाही होणार. थोडं लवकर उठावं लागेल, थोडी झोप कमी करावी लागेल, थोडंसं मैत्रिणींबरोबर गप्पा करणं, शेजारपाजारांबरोबर बसून गप्पा मारणं, हे सगळं सगळ्या गोष्टी कमी कराव्या लागतील. आपल्या व्यवसायाबद्दल विचार करावा लागेल, त्यासाठी आपल्याला काय लागेल ह्या सगळ्यात आपल्याला इन्व्हेस्ट करावं लागेल. तुम्ही जर तुमचे ज्या महिला किंवा ज्या गृहिणी सतत आपले प्रॉब्लेम्स जे सांगत असतात की नाही माझा हमकं आहे, माझं टमकं आहे, काहीही होणार नाही. त्या त्यामुळे अजिबात तुमचा व्यवसाय ग्रो होणार नाही, तुमचे प्रॉब्लेम्सच संपणार नाही. तुम्ही एखादं काम करायला घ्याल आणि तुमचे हे जे प्रॉब्लेम्स येत आले की नाही मुलांची आता परीक्षा झाली आहे, त्याच्यानंतर त्यांची सपोज मिटिंगच आहे किंवा नाही मिस्टरांना कुठे बाहेर जायचं आहे तर त्यांचं करायचं आहे, सासू सासरे आजारी आहेत, नाही नाही होणार. त्या महिलांनी प्लीज तुम्ही व्यवसायाच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला व्यवसाय हा लांबपर्यंत करता येणार नाही.
तर अशा ज्या स्त्रिया आहेत तर त्यांनी कृपया व्यवसाय करण्याच्या भानगडीत पडूच नये असं मला वाटतं. कारण सतत तुम्ही कारणं देत राहणार तर व्यवसाय नाही होणार. मला आजच्या व्हिडिओतून तुम्हाला हे सांग, तुम्ही म्हणाल काय हे हे केलं तर नाही होत आहे. मला हेच सांगायचं आहे, तुम्ही कारणं देऊ नका. कारण मला एक दोघांनी ह्याच कमेंट केल्या की अहो ताई आम्ही व्हिडिओ बघतो, सगळं करतो, परंतु आज वाटतं करावं असा व्यवसाय पण उद्या होतच नाही. मग तर का नाही होत आहे? खूप जणं सांगतात, माझ्या ओळखीच्या पण ज्या आहेत, माझ्या शेजारी राहणाऱ्या ज्या आहेत, बरेच जण माझे व्हिडिओ बघतात ना, ते प्रत्यक्षात भेटल्यावर पण मला हे सांगायला लागले की अहो अहो आम्ही तुमचे व्हिडिओ पाहिले, खूप वाटतं करावं असं, सोपंसं वाटलं हो, हे करू शकतो, पण ते नाही होत आहे. का नाही होत आहे? माझ्या मी करते मग तुम्हाला का नाही होत आहे? तर तुम्ही कुठे कमी पडताय ना तेच मला आज या व्हिडिओतनं तुम्हाला सांगायचं आहे. बाकी मी काय तुम्हाला do demotivate नाही करत आहे. तर हा व्हिडिओ त्या संदर्भात आहे. तर ह्या जो विचार करत असाल ना तुम्ही की मला हा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम, प्रत्येकाला प्रॉब्लेम हे असतातच. जॉबला जाणाऱ्यांना नसतात का? त्यांना पण मुलं आहेत, त्यांनाही नवरा आहे, त्यांचे पण सासू असले, त्यांचं पण सगळं सगळं करून त्या करतायत ना जॉब. तिथेही त्या आठ दहा तास देत आहेत ना, जाण्या येण्याचा त्यांचा वेळ जातो आहे, पुन्हा आठ दहा तास काम करतायत, त्याही करतायत ना. पण तुम्ही म्हणाल की त्या काय बाई ठेवू शकता, हे लगेच नाही ना जमलं. तसं आपल्यालाही लगेच नाही, थोडं पहिले कष्ट करावे लागतील, चार पैसे हाताशी आले की तुम्ही पण ठेवा, तुम्ही पण करू शकता. त्यामुळे कारणं सांगणं सगळ्यात पहिलं बंद करा. ज्या व्यक्ती किंवा ज्या स्त्रिया, ज्या महिला अशी कारणं सांगतात त्या कधीच व्यवसाय करू शकत नाहीत. तर तुम्ही विचार करा की तुम्ही पण असेच कारणं देणारे आहात तर तुम्ही यापासून नक्की लांब राहा, व्यवसायाच्या भानगडीत पडू नका. तर पैशाची गरज ही असो वा नसो, आता असो वा नसो म्हणजे मी का म्हणाल ते पण मी तुम्हाला सांगते. पैशाची गरज प्रत्येकाला आहे, प्रत्येक व्यक्तीला, कोण असं नाही आहे अख्ख्या जगात ज्याला पैशाची गरज नाही, सगळ्यांना पैशाची गरज आहे. पण असो किंवा नसो याच्या मागचं म्हणजे मला काय म्हणायचं आहे, काही जणांचे मिस्टर किंवा नवऱ्याला छान अगदी पगार असतो, भरपूर पगार असतो, भरपूर पैसे त्या त्या आपल्या बायकोच्या हातात आणून देतात, तिला काहीच गरज नसते व्यवसायाची किंवा काहीतरी वेगळं असं करून दाखवण्याची. पण तिला इच्छा आहे की मी माझं शिक्षण झालेलं आहे किंवा मला हे खूप छान येत आहे, ते व्यर्थ जाऊ नये असं ज्या व्यक्तीला मनापासून वाटतं ती व्यक्ती त्या व्यवसायासाठी वेळ देऊ शकते, कोणतंही कारणं न देता, मेहनत करण्याची, भरपूर मेहनत करण्याची जिच्यामध्ये ताकद आहे आणि ते वेड आहे तिला की नाही मला ही गोष्ट आवडते, मला हे करायला खूप आवडतं, मला हे करायचं आहे, हे जे व्यवसायाचं वेड लागतं ना, ते वेड ज्या स्त्रीला आहे ती स्त्री किंवा तो पुरुष, कोणीही व्यक्ती ती ती आरामात व्यवसाय करू शकते, काहीही तिला अडचण येणार नाही. तर व्यवसायासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे, मेहनत करणं हे त्याहून जास्त गरजेचं आहे. की तुम्ही म्हणाल आता वेळेपेक्षा मेहनत करणं जास्त महत्त्वाचं का, ते पण मी तुम्हाला सांगते.
आता वेळेचं म्हटलं तर बघा, आता माझ्याकडे ना अधेमध्ये असे ऑर्डर्स येत असतात. तर मेथीच्या लाडवाची ऑर्डर होती आणि नेमकं माझ्या डोळ्याला थोडा प्रॉब्लेम झाला आहे हा उजव्या साईडच्या, तर मला गॅसकडे जास्त उभं राहता येत नव्हतं. मग मी त्यांना कन्व्हिन्स केलं की माझा जरा प्रॉब्लेम आहे, तर मी आठ दिवसांनी तुम्हाला ही ऑर्डर दिली तर चालेल का, की अर्जंट आहे, तर अर्जंट मला जमणार नाही. तर त्या म्हणाल्या ठीक आहे, आठ दिवसांनी दिली चालेल. मग मी काय केलं, थोडं थोडं सामान आणलं, ते केलं, कारण मला जास्त वेळ त्याला ताण देता येत नव्हता डोळ्यावर, त्यामुळे ते थोडं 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 करून मी केलं आणि ती ऑर्डर पूर्ण केली आणि दिली. म्हणजे यात मी मेहनत घेतली, आठ दिवस मी घालवले याच्यात, पण वेळ मात्र थोडा थोडा देऊन मी थोडं थोडं असं ॲडजस्ट करून मी केलेलं आहे. तर तुम्ही मेहनत करणं पण गरजेचं आहे, तुम्हाला त्यात वेळ देणं महत्त्वाचं आहे. तुम्ही असं जर म्हणत राहिलात ना, नाही मला हा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम, नाही चालणार. तुम्हाला त्यावेळेला सकाळी उठून किंवा रात्री जागून हे करावंच लागतं. मी दिवाळीच्या फराळाचा व्हिडिओ केलेला, तर त्याच्यामध्ये पण मला तुम्हाला तेच सांगायचं, मी एकटीने मिळून तो एवढा फराळ केलेला, तर तो फराळ किती केला, त्यातनं मला किती उत्पन्न आलं, मी सगळं सगळं तुम्हाला माझ्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. अगदी त्याची रक्कम अगदी चोख सांगितलेली आहे, एकही रुपया मी इकडे तिकडे केलेला नाही आणि सांगितलेलं. त्याच्या मागचं कारणच हे आहे की मी तो एकटीने फराळ केलेला, त्यावेळेला मला सगळ्या जबाबदाऱ्या पाडून मी केलेला. त्यावेळेला नेमकी माझ्या लहान मुलीची एक्झाम पण होती, तर तिच्याकडे पण मला लक्ष द्यायचं होतं. माझ्या दोन्ही मुली कधी क्लासेसला गेल्या नाहीत, त्यामुळे त्यांचा अभ्यास घेऊन मला करायला लागतं. तर ते पण केलं मी. घरातलं जेवण वगैरे आमच्याकडे असं एखाद दिवस कोणतरी ॲडजस्ट करेल की चल नुसतं आपलं भात डाळ आणि एखादी भाजी काहीतरी केलं, आणि तर आमच्याकडे नेहमी चपात्या, संध्याकाळची भाकरी, दोन टाईम असं व्यवस्थित जेवण वगैरे लागतं. तर त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून मी ते केलं. का थोडीशी झोप कमी केली, सकाळी थोडं लवकर उठायची, बराबर सगळं जेवण वगैरे सगळं आवरून घ्यायची, त्यानंतर फराळाला लागायची, त्यानंतर दुपारची झोप मी बंद करून टाकली. त्रास झाला मला, त्रास होत होता, कारण इतकं कामाचं प्रेशर वाढलेलं ना, पण ती खूप छान अगदी सगळ्या ऑर्डर्स केल्या. थोडंसं डोकं लावायचं आपलं, कसा करायचा आहे व्यवसाय जर करायचा असेल ना तर वेगवेगळ्या आयडियाज पण येत राहतात. आणि मला तरी असं वाटतं ना की ह्या महिला आहेत ना, ज्या म्हणजे स्त्रिया आहेत, ह्या बिझनेसमध्ये खूप हुशार होऊ शकतात, पण तुम्ही उगीचच आहे ना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अडकून पडल्या आहेत. तर तुम्हाला म्हणजे काय माहिती आहे, आपल्या एखाद्या गोष्टी आपण अडकलो ना की पटकन आपल्याला त्यातनं मार्ग सुचतात की नाही हे असं केलं की हे असं होऊ शकतं, पटकन होऊ शकतं, आयडियाज येतात वेगवेगळ्या. एकटी स्त्री जर घर अख्खं कुटुंब सांभाळते आहे, त्यानंतर मुलं सांभाळ, सगळं सगळं करते आहे, दहा हातं असल्यासारखे ती कामं करते आहे, मग ती आपल्या व्यवसायात नाही करू शकत तर करू शकते. फक्त तुम्ही तुमच्या मनाची तयारी दाखवा, कोणताही व्यवसाय करा पण तो लांबपर्यंत करणं खूप गरजेचं आहे. कुठलाही करा, तुम्हाला जर शिवणकामाचं करायचं आहे, म्हणजे तुम्हाला फॉल बिडिंग करायचे आहे, ब्लाऊज शिवायचे आहेत, ड्रेसेस शिवायचे आहेत, तो पण मी म्हणेन लांबपर्यंत करा.
मर्यादित काळेसाठी करू नका. मसाल्याचा व्यवसाय आहे, तर आता मी मसाला आहे, पिठं आणि हळद वगैरे हे माझ्याकडे असतं, गरम मसाला वगैरे, ते पण माझं लांबपर्यंत आहे, मी शेवटपर्यंत ते करणार आहे, कारण ते माझं खूप इझी आणि चांगलं वाटलं मला. त्यात खूप अशी मेहनत अगदी मी करत नाही. थोडंसं शॉर्टकट कसं करायचं ते मी सांगितलेलं आहे व्हिडिओ, तुम्ही बघू शकता. तर तसा करा. किंवा तुम्हाला आता दिवाळीचे फराळ करतात किंवा तुम्ही दुसरा माझा एक व्हिडिओ आहे किचनमधून तुम्ही कसे महिन्याला पैसे कमवू शकता, तर त्यामध्ये पण मी तुम्हाला तेच सांगितलेलं आहे की सीजनल आपण गोष्टी असतात, वर्षभर आपण किचनमधून पैसे कशा प्रकारे कमवू शकतो ते मी तुम्हाला तिथे सांगितलं आहे. वेळ द्या, मेहनत करा, फक्त काही दिवसासाठी काही महिन्यांसाठी अजिबात करू नका. तर मी कुठल्या स्त्रिया नाही करू शकत तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ज्या ज्यांना असा प्रश्न पडत होता ना की हो ताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले, आम्हाला वाटतं आज करावं पण उद्या होत नाही, तर त्या महिला ह्या कॅटेगरीतल्या आहेत म्हणून त्यांच्याकडनं होत नाही असं मला वाटतं. तर तुम्ही नक्की या कॅटेगरीतल्या नसाव्यात असं मला वाटतं. तर तुम्ही काय करायचे, तुमच्यामध्ये जर असाल तर बदल करा स्वतःमध्ये, नक्की करू शकतात. मी आता गेले कित्येक वर्ष हे करते, तर तुम्ही पण करू शकता, काही मोठी गोष्ट नाही आहे. पण आता असं म्हणा ही करते तू ही करायला काय, <laughs> असं नका करू. तयारी दाखवा, पूर्ण वेळ लावा त्या कामाचं आणि करून दाखवा. तुम्हाला माहिती आहे शेवटी शेवटी जेव्हा माझ्याकडे दिवाळीच्या ऑर्डर्स जेव्हा येतात ना, मी एकही ऑर्डर शक्यतो नाही म्हणत नाही. जितक्या मला जमतील तितक्या, एकटीने भले क करायला लागू दे, पण मी एकही ऑर्डर सोडायला बघत नाही, करत राहते करत राहते. काम कितीही वाढलं ना तरी मी त्या जोमाने करतच राहते, कारण मला माहिती आहे नंतर दिवाळी धनत्रयोदशीच्या नंतर माझं सगळं आरामच आहे, त्यानंतर मी थांबणारच आहे कामातनं. तर तोपर्यंत मी ते एकही काम सोडत नाही. मला प्रत्येक काम हवंच असतं. नवीन काम येणार तर मी आधीच घरी म्हणते आता नाही बाबा, आता आता बस झालं, आता मी नाही घेऊ शकत ऑर्डर. पण एखादा फोन आला की मला हे पाहिजे आहे तर मी नाही म्हणत नाही, हेही मी तुम्हाला सांगते, कारण मला ते वेड लागले आता. असं मी स्वतः <laughs> तुम्हाला सांगते की नाही, मला ह्या गोष्टीचा वेड लागलेला आहे, मी अजिबात थांबत नाही, मी लगेच करते आणि ते करून देते. आता बऱ्याचदा मला अशा ऑर्डर्स येतात, जेवणाच्या मी ऑर्डर्स ज्या घेते त्या अचानकमध्ये येतात की मला सोलकढी हवी आहे किंवा असं काय अशा युनिक अशा कुठल्या तरी काहीतरी विचित्र अशा ऑर्डर पटकन येतात की नाही मला एक तासात सोलकढी हवी. माझ्या मैत्रिणीने फोन केला, मला बोलते अगं मी खूप अडकली, आता मी काय करू, कारण माझं सगळं जेवण झालेलं आहे, सोलकढी करायला माझ्याकडे वेळ नाही, मला पाऊण तासात सोलकढी करून मिळेल का? मी म्हटलं किती हवी आहे, तर म्हणाली पस्तीस ग्लास हवे आहेत. म्हटलं अरे बापरे, पण पाऊण तासाचाच वेळ होता, तरीही मी ती ऑर्डर सोडली नाही. पाऊण तास सगळं आधी साईडला ठेवलं, पहिली तिची सोलकढी करून दिली. संडे होता, तिच्याकडे पाहुणे येणार होते जेवायला. संडे म्हटलं की आपल्या घरातही गडबड असेल, तरीसुद्धा नाही म्हटलं, पाऊण तासच काढायचाच, आणि तो काढला. पस्तीस सोलकढीची ऑर्डर होती जी पस्तीस ग्लास, ती मी केली कंप्लीट, तिला दिली.
तर हेच मला तुम्हाला सांगायचं, हे वेड आहे ॲक्च्युली. तुम्ही त्यात जितकं मुरत जाल ना तितकं तुम्हाला ते त्यात मजा यायला लागेल, ते खूप आवडू लागेल. आणि एकदा काय आपल्या हातात पैसे आले की आपण बाई वगैरे पण ठेवू शकतो, काही कठीण नसतं मग. पण जोपर्यंत आपल्याकडे पैसे नाही आहेत, आपल्याला पैशाची स्वतःला खूप गरज आहे, त्यावेळेला आपण दुसऱ्याला पण नाही ना देऊ शकत. मग अशा वेळेला स्वतः मेहनत जास्तीत जास्त करण्याची, वेळ जास्तीत जास्त देण्याचं खूप गरज आहे. तर मला तुम्हाला हेच पुन्हा पुन्हा सांगायचं आहे की जर तुमच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे जर क्वालिटीज असतील तर तुम्ही कृपया व्यवसाय करू नका. आणि जर असतील आणि तरीही तुम्हाला वाटतं नाही मी करून दाखवणारच आता, तर मग तुमच्यामध्ये बदल करण्याची गरज आहे. तर काय बदल करायचे तेही तुम्हाला या व्हिडिओतनं कळलं असेल. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज एक लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुम्हाला जे काही प्रश्न असतील, जे काही तुम्हाला वाटलं असेल ना हा माझा व्हिडिओ ऐकून, तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.